दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये आधुनिक वैद्यकीय क्षेत्रात एक ऐतिहासिक पाऊल पडलंय. किम्स मानवता हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक MISSO advance robotic joint replacement सिस्टीमचा भव्य शुभारंभ झालाय. उत्तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच उपलब्ध होणारी, अत्यंत अचूकता देणारी ही मिसो रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट तंत्रज्ञान प्रणाली आता नाशिककरांसाठी कार्यान्वित झाली आहे. या सोहळ्यास किम्स मानवता हॉस्पिटलचे डायरेक्टर आणि चीफ सर्जिकल ऑन्कॉलॉजिस्ट डॉक्टर राज नगरकर, हॉस्पिटलचे C E O doctor Nilesh Singh, consultant robotic joint replacement surgeon doctor Pranit Sonawane, doctor Spandan Koshire आणि डॉक्टर मयूर पेखळे यांची प्रमुख उपस्थिती होती. किम्स मानवता हॉस्पिटल नेहमीच जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान नाशिकमध्ये आणण्याचा प्रयत्न करत असल्याचं डायरेक्टर व चीफ सर्जिकल ऑन्कॉलॉजिस्ट यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी doctor Spandan Koshire, robotic joint replacement surgeon, KIMS Manavata hospital इथे कार्यरत आहे. आज आपल्याकडे इनॉग्रेशन सेरेमनी आहे आपल्या नव्या ए I integrated मिसो रोबोटिक सिस्टमची, जो आपण नी रिप्लेसमेंट सर्जरीसाठी वापरतो, म्हणजे गुडघ्याचे झीज झाल्यानंतरच्या सर्जरीसाठी. हा एक परमनंट सोल्युशन असतो, ज्याची सेफ्टी आणि ॲक्युरेसी बाकीच्या कोणत्याही सर्जरीपेक्षा किंवा मॅन्युअल मेथडपेक्षा खूप सुपिरियर आहे. ज्याच्यात पेशंटला त्वरित चालता येतं, परत आपल्या लिव्हिंगला जाता येतं, आपल्या आयुष्याचे कामं सुरू करता येतात आणि याचं दीर्घकालीन टिकणारे आपण जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी ह्या रोबोटनी करू शकतो. Thank you.
Me doctor Mayur Pekhale, robotic joint replacement surgeon, KIMS Manavata hospital, Nashik. आज आपण इथे मिसो ह्या फुल्ली ऑटोमेटेड रोबोटचं लोकार्पण सोहळा करत आहोत. तर ह्या रोबोटचे फायदे म्हणजे हा A I powered fully automated आहे. याला अ, आपल्याला इनपुट्स पेशंटचे नी थ्री डी मॅपिंग केल्यावर जे नीचे इनपुट्स देतो, हे त्यामुळे परफेक्ट प्रिसिजननी कट्स घेता येतात आणि इम्प्लांट प्लेसमेंट पण एकदम प्रिसाईज असते. त्यामुळे लेस हॉस्पिटल स्टे कमी लागतो, रक्तस्राव कमी होतो, छोट्या इन्सिजनमध्ये ऑपरेट होतं आणि पेशंट आपल्याला लगेच मोबिलाइज पण करता येतो. Thank you.
नमस्कार, मी doctor Pranit Sonawane, robotic joint replacement surgeon, KIMS Manavata hospital, Nashik. आज आपण मिसो हा fully automatic A I based रोबोटचे launching, लोकार्पण सोहळा सोहळा करत आहोत. अ, याचा फायदा मेनली ज्यांची गुडघेदुखी ही चौथ्या स्टेजला आहे, स्टेज फोरला आहे, ज्यांना गोळ्या औषधांनी फरक पडत नाही, अशा लोकांना जेव्हा जॉईंट रिप्लेसमेंट सांगितलं जातं ते सक्सेस व्हावं, ॲक्युरेटली व्हावं, लवकर पेशंट मांडी घालावं, लवकर चालावं, यासाठी रोबोटिक तंत्रज्ञान हे फायद्याचे आहे. त्यांनी ॲक्युरेसी होते, इम्प्लांट टाकण्याचा अँगल आपल्याला अचूक नेमता येतो आणि त्यांनी इम्प्लांट दीर्घकाळ टिकतो आणि ऑपरेशन नंतरचा पेन देखील त्यामध्ये खूप कमी आहे. तर अशा पद्धतीचा फुल्ली ऑटोमॅटिक रोबोट सर्व्हिस आपण इथे आज लॉन्च करत आहोत. ऑलरेडी आपण हजारच्या वर जॉईंट रिप्लेसमेंट आम्ही इथे केलेले आहेत आणि अ, तीच टेक्नॉलॉजी पूर्ण नॉर्थ महाराष्ट्राला, Nashik ला पोहोचावी याच या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
यानंतर मिसो प्रणालीच्या वैशिष्ट्यानंतर सविस्तर माहिती देण्यात आली. अचूक बोनकट्स, ए आय आधारित रिअल टाइम डेटा, कमी ऊतक नुकसान, कमी वेदना, जलद रिकव्हरी आणि सातत्यपूर्ण परिणाम देणारी ही अत्याधुनिक प्रणाली आता Nashik मध्ये पूर्णपणे कार्यरत आहे. या सोहळ्यात युनिलॅटरल रोबोटिक टोटल नी रिप्लेसमेंटचे लाईव्ह प्रात्यक्षिकही दाखवण्यात आले, ज्यामुळे उपस्थितांना अत्याधुनिक प्रिसिजन सर्जरीचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला. किम्स मानवता हॉस्पिटलमध्ये सुरू झालेलं मिसो रोबोटिक तंत्रज्ञान Nashik करांसाठी ऑर्थोपेडिक केअरमध्ये एक नवं युग घेऊन आलं आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.